जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील काल दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी पाहूया कांदा बाजार भाव व आवकेची परिस्थिती जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारात तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. व तसेच आपल्याही जिल्ह्यात कांद्याला काय बाजारभाव गेला हे कमेंट करून नक्की सांगा. तर पाहूया मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात काल पाहिले तर मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यात एकूण कांदा गुणी 80,739 गुणींची आवक ही बाजारात आली होती. म्हणजे 44,407 क्विंटलची आवक ही काल बाजारात होती. काल जर सरासरी बाजारभाव पाहिले तर एक नंबर माल हा 1150 ते 1600 रुपयापर्यंत काल अहमदनगर जिल्ह्यात निघाला. तसेच 2 नंबर कांदा हा 550 ते 1150पर्यंत बाजारभाव 2 नंबर कांद्याला मिळाला. व तसेच 3 नंबर कांदा हा 250 ते 550पर्यंत अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला मिळाला. व 4 नंबर माल हा 100 ते 250 रुपयेपर्यंत कांद्याला काल अहमदनगर जिल्ह्यात बाजारभाव हा मिळाला. काल जर सरासरी जर मित्रांनो पाहिले तर कमीत कमी दर हा 100 रुपये, तर मध्यम प्रतीचा दर हा 1050 रुपये, तर जास्तीत जास्त दर हा 1600 पर्यंत अहमदनगर जिल्ह्यात निघाला. काल जर पाहिले मित्रांनो तो एकूण गाडी ही 404 प्रति 200 गुणीप्रमाणे काल गाडीची आवक ही काल अहमदनगर जिल्ह्यात होती. मागील जर तुलनेत पाहिले तर मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यात सरासरी बाजारभावात 2 ते 3 रुपयांनी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. व तसेच कांदा बाजारात ही थोडी वाढ झालेली आपल्याला काल अहमदनगर जिल्ह्यात पाहायला मिळाली. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.